अंगणवाडी सेविकेला जातीवाचक शिवीगाळ करून वाईट उद्देशाने हात धरून मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून विनयभंग केल्याप्रकरणी बार्शी तालुका पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर एकोणऐंशी तीनशे एकावन्न दोन, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा तीन एक आर, तीन एक एस, तीन एक डब्ल्यू, तीन एक डब्ल्यू दोन, तीन दोन व्ही ए या कलमान्वये गुन्हा दाखल असून आरोपीस पोलिसांनी अटक केली आहे. सचिन मनोहर थोरात असे त्या आरोपीचे नाव आहे. याबाबत अंगणवाडी सेविका मुलांना शिकवत असताना आरोपी हा त्याच्या मुलास घेऊन अंगणवाडीत आला. खुर्चीवर येऊन बसून मुलांना तुम्ही या बाईचे काही ऐकू नका, मी तुम्हाला मोबाईलमध्ये लहान मुलांची गाणी लावून देतो असे म्हणून सेविकेकडे वाईट नजरेने बघत होता. तसेच इशारे करत हात धरून मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून विनयभंग केला. तुझी लायकी नाही, तू कामावरून स्वतःहून राजीनामा दे, नाहीतर मी तुला असाच त्रास देणार अशी धमकी त्याने फिर्यादी दिल्याचे म्हटले आहे. आरोपी सचिन थोरात याने विधिज्ञांमार्फत बार्शी येथील मेहरबान सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. सदरील जामीन अर्जाची सुनावणी दरम्यान पीडित महिलेने तिच्या विधिज्ञांमार्फत लेखी म्हणणे आणि महत्वाची कागदपत्रे न्यायालयात दाखल करून आरोपीचे जामीन अर्जास हरकत घेतली. फिर्यादीचे विधिज्ञ आणि सरकारी विधिज्ञ यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून मेहरबान जिल्हा आणि सत्र न्यायाधीश विक्रमादित्य मांडे यांनी आरोपी सचिन मनोहर थोरात याचा जामीन अर्ज नामंजूर केला. याकामी फिर्यादी पीडित महिलेच्या वतीने ॲडव्होकेट सुहास कांबळे, ॲडव्होकेट आकाश तावडे यांनी काम पाहिले, तर सरकारी विधिज्ञ ॲडव्होकेट दिनेश देशमुख यांनी काम पाहिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.